Solapur electronics dealers association आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस. भरघोस डिस्काउंट्स, आकर्षक ऑफर्स, दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता उद्घाटन सोहळा. इलेक्ट्रो दिनांक चोवीस ते तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. वेळ दुपारी चार ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत, रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. पत्ता: मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, विष्णू मिल कंपाऊंड, Solapur.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आज Solapur शहरामध्ये या ठिकाणी संघर्ष सेनेच्या वतीनं धनगर आरक्षण अंमलबजावणी तसंच ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नाकरता या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आहे. त्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की धनगर समाजाचे जे काही घटनेमध्ये नमूद असताना जाणीवपूर्वक सत्ताधारी आजपर्यंत धनगर समाजाला आरक्षण देत नाही आणि त्याचबरोबर ओबीसी आरक्षणामध्ये कुठं तर मराठा समाजाला या ठिकाणी घालण्याचा आणि त्या ठिकाणी ओबीसीकरण, मराठा समाजाचं कुणबीकरण करून ओबीसीकरण टाळावं यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून तमाम सोलापुरातील ओबीसी समाजाला दिनांक सोळा फेब्रुवारीपर्यंत जे काही सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांना जे काही हरकती दाखल करायची आहेत त्या लाखोच्या संख्येनं या Solapur जिल्ह्यातून आम्ही सर्व ओबीसी समाज या ओबीसीकरणाला हरकत घेऊ आणि नक्कीच या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आज आम्ही मोर्चा काढलो. त्याची सद्बुद्धी यावं या अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. तसंच धनगर आरक्षणाची मुख्यमंत्री हा कुठल्या एका जातीपुरा पुरता नसून हा पूर्ण Maharashtra त असतो. त्यांनी संविधानाचा अपमान करून स्वतः फक्त मराठा समाजाचे असं त्यांनी घोषित केलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा द्यावा अशी मागणी आजच्या मोर्चाच्या माध्यमातून संघर्ष सेनेच्या वतीने आम्ही करतो.
औरंगाबादकर सराफ मोत्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री, वर्ष विसावे. मराठमोळे मोत्यांचे दागिने, मोत्यांचा तन्मणी, चिंचपेटी, लफ्फा, मोत्यांचे पेंड, राणीहार, तोडे, जुबेवेल, नथ व इतर पारंपरिक दागिने. प्रदर्शन दिनांक चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. स्थळ हॉटेल ऐश्वर्या, सरस्वती चौक, Solapur. एकशे शहात्तर वर्षांची अखंड परंपरा औरंगाबादकर सराफ, सराफ बाजार, मेन रोड, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन बासष्ट बासष्ट ऐंशी.